इकडून आलो आपण आणि हे सरळ भुयार ह्या साईडला आहे आणि बरोबर त्याच्या उजव्या साईडला इथं वरती काय आहे आपण जर जाऊन पाहूयात पहिला. मित्रांनो हे आणि प्रमाणाबाहेर वटवाघूळ आहे तिथं. तुम्ही कुठल्याही व्हिडिओमध्ये आतापर्यंत पाहिलं नसेल हे, ते आजच्या आमच्या व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही. जाऊ दे बाहेर,
जाऊ दे त्यांना. परत एक आलं इथं वटवाघळ खूप येत, त्यामुळं खूप काळजीपूर्वक जायचं.
चला पुढे. फोकस नका मारू, ते फोकस नाही येतात. अजूनही आपण चालतोय, श्वासाचा त्रास होतोय. खूप पुढे येते, खूप आतमध्ये. इकडनं पाठीमागचा रोड पण दिसत नाही आपल्याला. खाली बघा, खाली बघा, हा बघा किती लांब येते आपल्यापासून. हा बघा तिकडे मारा, किती लांब आहे बघा. आणि इकडे मारा, हे बघा दोघं जण आपल्यापासून किती लांब आहेत. पूर्ण टर्न मारून आलोय. उजव्या साईडला आपल्याला केवढी मोठी खोली खोदलेली दिसली इकडं. ह्या साईडला खूप लांब आहे बघा, तुम्हाला बाहेरचा भाग पण दिसत नाही, इतक्या लांब येते. आणि ह्या साईडला अजून खूप आतमध्ये आहे. ह्या काय इथून जिथं विकास भाऊनी बॅटरी मारली तिथून. हा
इथं पहिलं आणि आता हवा आता सुरुवात झाली आपली. हे पहिलं जागा मोकळी जागा पाण्यासाठी इथं बहुतेक इथं धान्य साठवण्यासाठी किंवा खजिना लपवण्यासाठी जागा असावी इथं त्या काळी.
वाळल्यावर
माझे पण बूट बघा, पाय बघा, आणि ह्या दोघांचा अवतार बघा कसे झाले दोघंही. हा अवघडला ना पाय.
अवघडलं ना, पाय कंबर गेल्यास.
या या या
फूट लांबच आहेत, वीस तीस फूट. बॅटरी दिसत असेल तुम्हाला. तसं हा कनेक्ट असणार आहे आतल्या आत. हा हा ना, ते कनेक्शनच असणार आहे चार गुहांचं.
लय लांब आहे आतमध्ये. हो
हा,
आतमध्ये तर टाका दिसते मोठं, पण त्यात जाता येत नाही पाणी.
पाण्यामुळं. बसा तिथं बरोबर, अवघडलं असेल.
हे बघ चिखल.
हे दोघं अजून पन्नास फूट लांबच आहेत.
आमचे धडाडीचे कार्यकर्ते, नेतृत्व आहे, नेतृत्व आहे हा.
ते कोण
<laughs>
मग चौथं बी असायचे ना,
चौथ्यात नाही जात, चौथ्यात नाही जात आहेत.
जे काय असेल ते बॅग राहू दे इथं, बॅगेच्या पुढं
सर
राहू दे.
सरळ व्हा आधी. मस्त.
नादच केला
वाया नाही गेला, वाया नाही गेला.
नाद.
दाखव दादा मोबाईल चल.
हे जे ना आतमध्ये
मित्रांनो जय शिवराय. मी आशिष मराठे, सह्याद्री रानोटा क्रिएशन या आपल्या नवीन YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. पाठीमागचं मंदिर पाहून तुमच्या लक्षात आलं असेल आपण तुंग किल्ल्यावरती आलो आहे आणि इथं असलेली ही चार भुयारं आपण पाहायला आलो आहे आज. आणि आपण तीन वेळा आलो होतो पाठीमागे इथं, परंतु आपल्याला या भुयाराच्या आतमध्ये जाता नाही आलं. तर आज आपण प्रयत्न करणार आहे. आपल्यासोबत राहुल भाऊ आहेत जय ॲडव्हेंचरचे. त्यांच्या YouTube चॅनलची मी लिंक टाकेल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये.
मल्हारी ट्रेकर
नेहमीप्रमाणे दत्ता भाऊ, विकास भाऊ आणि राहुल भाऊंचे मल्हार ट्रेकरचे अभिजित भुजबळ सर आपल्यासोबत आहेत.
मल्हार ट्रेकरचे अभिजित भुजबळ.
तर आपण पाच जण आहोत. तर ह्यावेळेस आपण पूर्णपणे अनुभव घेऊन ह्या भुयाराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर चला आता आतला जो व्हिडिओ बनेल खतरनाक तो तुम्हाला दाखवतो.
तुम्ही चला
तर आपल्या पुढे दत्ता आणि राहुल भाऊ चाललेत ह्या भुयारामध्ये. आणि ह्या भुयाराचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, म्हणजे आपण जर का तिथपर्यंत पोहोचलो तर मी तुम्हाला ते नक्की दाखवेल, कारण आपण आत्तापर्यंत एवढी भुयारं फिरलोय ना, परंतु हे असं आपल्याला कुठंच पाहायला नाही भेटलेलं. ते आज आपण तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर चला पाहूयात आपण काय ते. अरे बॅटरी विकास भाऊ येत आहे ना, जरा बॅटरी आता
हो, हा, ही तुमच्याकडे शेवट. चालू कशी करायची हो?
पुढं करायचं फक्त ते.
किडे तिथे बसलो.
तर आलोय बरंच आतमध्ये आपण, आणि आतमध्ये खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. दत्ता तुम्हाला दिसतोय किती लांब आहे पहा आपल्यापासून. आणि मल्हार ट्रेकरचे आपले अभिजित भाऊ बघा, अभिजित सर. तर चला जाता येईल तेवढं जाऊयात आपण. इथं खूप पाखरं आहेत आणि किडे आहेत जंगली.
पुरी पुरी वर गेले कुठे
सगळं असंच आहे का? हा.
बघायचं ते वर पाणी होय. तिथे एक पुरी वाटतं इथं आणि पाण्याचे टाक या भुयारामध्ये.
इथं खूपच पाखरं आहेत जंगलातली. आणि पलीकडे आपले विकास भाऊ त्यांनी त्याची दहशत घेतलेली आहे. आणि हे दोघं जण आहेत आपल्या पुढं.
त्यांना बघू द्या आधी.
थोडंसं आपण अंतर ठेवतोय.
नाही ना.
आणि आलो आपण दत्ताच्या जवळ.
बॅटरी बॅटरी रूम आहे मोठे ते.
बघा ना, बसता येत नाही आपल्याला, काहीच करता येत नाहीये. आणि फायनली या साईडला इथं वरती, इथून पुढचा व्हिडिओ आपण.
या या
हे बघा आपल्या किती आपल्यापासून लांब आहेत हे दोघं जण. हे बघा खूपच लांब आहेत आपल्यापासून आणि अजून आतमध्ये खूप लांब आहे. इकडं माझा आवाज बघा कसा घुमतोय, खूप लांब असणार आहे ते.
ठीक आहे.
जवळ पंधरा फूट आता
तर हे बघा दत्ता जरा लांब फोकस टाक त्याचा.
एकेकाने जात
हा हे बघा किती लांब आहे ते.
अजून आत
मला भेटणार
अरे जाऊ जाऊ द्या.
काय वटवागुळ गेलं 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 बाहेर गेलं डायरेक्ट.
बाहेर गेलं.
चिखल इकडे काय पुढे
हे बघा एवढ्या पुढं आलोय आपण आणि ह्याच्या बरोबर उजव्या साईडला इथं नाही तुझ्या तुझ्याकडची ते.
ती बॅटरी घ्यायची ना तुमच्याकडे मागची बॅटरी घ्या ती ती का नाही घेतली? ती पण घ्यायची ना पुढं.
हे बघा तर ह्या ज्या या भुयार बघू दत्ता दोन मिनिटं. इकडून आलो आपण. हे बघा किती लांब आहे. इकडून आलो आपण आणि हे सरळ भुयार ह्या साईडला आहे आणि बरोबर त्याच्या उजव्या साईडला इथं वरती काय आहे आपण जर जाऊन पाहूयात पहिलं.
दिसतंय का? हा पाण्याच्या टाकीवर.
हे बघा चढलोय वरती. वरती खूपच वटवाघूळ आहेत आणि ही सरळ रूम दिसते आपल्याला. केवढी मोठी रूम आहे मित्रांनो ही आणि प्रमाणाबाहेर वटवाघूळ आहे तिथं. हे बघा
बाहेर आहेत का इथं?
हा पायऱ्या लय मोठा रूम आहे.
खूपच मोठी रूम आहे आणि खूपच वटवाघूळ आहेत. तर आपण रिस्क नाही घेणार हे वटवाघळांची. चला बस झालं, एवढंच दाखवूयात आपण. दर
बरोबर आहे ना? हम्म.
हे बघा
थांबा मला
ह्या रूमला आहे ना चढायला कशा पायऱ्या आहेत बघा ना.
असलं लय पाचशे.
आणि काय रूम आहे ती. तुम्ही कुठल्याही व्हिडिओमध्ये आतापर्यंत पाहिलं नसेल हे, ते आजच्या आमच्या व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही. जाऊ दे बाहेर,
जाऊ दे त्यांना. परत एक आलं इथे.
चला पुढं.
वटवाघळ खूप आहेत, त्यामुळं खूप काळजी करून जायचं.
फोकस नका मारू, ते फोकस नाही येतात. फोकस नका मारू थोडा वेळ.
चिखल आहे.
तुम्हाला बघायचं असेल ना ते पण जावा, नंतर चालू करा, लगेच बंद करून या मागं. तर इथून पुढं आपला दत्ता गेला. दत्ता तुझा मोबाईल चालू कर आणि व्हिडिओ काढ त्याच्यामध्ये आता.
हा पुढं जास्त
पुढं चालता येत आहे.
सगळ्यांनी जाऊ नका पुढे, एक एक जाऊ.
मग चिखल वाट.
परंतु इथून जाता येते व्यवस्थित. जवळपास वीस फुटाच्या वर आता आपण आलोय.
इथपर्यंत आलोय आपण आणि तिथपर्यंत तिथं जायचं आहे आपल्याला.
या की पुढं, या या या.
तर हा थोडासा थोडाफार चिखल आहे, चला आपण प्रयत्न करूयात जायचा इथून.
चिकन नाही काय नाही.
चिकन नाही माती, ये सॉरी हाय खडक आहे, खडक पूर्ण या.
किती लांब आहे अजून?
आहे अजून आलो तेवढंच आहे.
लागेल ना, लागेल ना.
एवढा आलो ना
खूप आतमध्ये अजून नका येऊ, मागवा चला, माग मागवा मागवा,
तुम्ही पण माझे
मी पण मागे येणार आहे. हा बघा
जनावरांची वाईट ना, जनावरांची वाईट
ताजे पाय आहेत. आणि
इथपर्यंतच आहे आपण.
दत्ता
पुढं नाही जात नाही
व्हिडिओ चालू कर तू पुढे, तिकडे मी नाही.
या तिथं पुढं पाणी
हो नका येऊ पुढं,
इथं अडचण चालू आहे. थोडासा येतो.
बरं घ्या. हा अजूनही आपण चालतोय, श्वासाचा त्रास होतोय. खूप पुढे येते, खूप आतमध्ये. इकडनं पाठीमागचा रोड पण दिसत नाही आपल्याला. खाली बघा, खाली बघा, हा बघा किती लांब येते आपल्यापासून.
किती
हा बघा
पाय बोलते,
तिकडे मारा, किती लांब आहे बघा. आणि इकडे मारा,
पाय बोलते.
हे बघा दोघं जण आपल्यापासून किती लांब आहेत.
पाणी
तर खूपच आतमध्ये येते आणि आतमध्ये काय असेल आपल्याला माहीत नाहीये. बघा किती लांब येते आपल्यापासून. हे बघा
संपलं इथं, या
हे दोघं जण बघा कुठे गेलेत, पूर्ण पाण्यामधनं गेलेत. आपला दत्ता आणि राहुल भाऊ.
रुमाल पडला.
हे बघा,
येळ झालं इथं, येळ झाले ना.
हे बघा
चला
किती आतमध्ये आलोय आपण, भयंकर आतमध्ये आलोय. काय असेल हे वेळची.
या आलो एक मिनिट.
एंड झालं का?
हे बघा
हा.
हे दोन,
नाही नाही कोर्ट नाही इथं. हा टर्न आहे, टर्न अजून आहे का? हा इथं टर्न दाखवतो.
बापरे अजून पुढं खूप आहे, खूप आहे अजून पुढं. आणि आता आपण तर नाही जाणार, इथं पाणी आहे कारण. तर बघू पुढचा व्हिडिओ दत्ता काढेल. पूर्ण टर्न मारून आलोय. उजव्या साईडला आपल्याला एवढी मोठी खोली खोदलेली दिसली इकडं. या साईडला खूप लांब आहे बघा, तुम्हाला बाहेरचा भाग पण दिसत नाही, इतक्या लांब येते. आणि ह्या साईडला अजून खूप आतमध्ये आहे. ह्या काय इथून जिथं विकास भाऊनी बॅटरी मारली तिथून, हा खूप आतमध्ये आहे तिथून.
पाहिजे आणि भूमी मागाशी
तर दत्ता आणि राहुल भाऊ गेलेले आहेत, आपण तर काही जाणार नाही, तर पाणी आहे खाली कारण.
त्यांची
तर त्यांची यायची वाट बघू. हे अख्खे बोट जात्यात, अख्खे बोट जात्यात.
बेडकं बघायला वेगळे तिथं.
थोडं ह्या साईडला धरायचं.
हा, ते चार होते मगाशी. वेगळे
अजून खूप टर्न आहे अजून मोठा, आणि ते दोघं जण बरेच आतमध्ये गेलेत. ह्या पाण्यामध्ये खूप गाडलं जातात पाय, त्यामुळे काही जात नाही मी.
अतिशय अवघड आहे. हे आम्ही त्या ठिकाणी पाहिलं इथल्या जवळपास पन्नास फूट आम्ही आत आलो आणि पन्नास फूट आत आल्यानंतर या ठिकाणी हा रूम आहे मोठा.
आलोय आम्ही आतमध्ये, बघू आता काय.
आता अगोदर एक आहे ते दाखवलंय आपण. बघा, खूप मोठा रूम आहे इथं. आणि पाणी आणि या ठिकाणी पण बेडूक पाहिला, हा वेगळ्याच प्रकारचा बेडूक पाहिला
अयो,
रूम आहे का तिथं?
पन्नास ते साठ फूट आपण आत आलो आता.
तिथं रूम आहे का?
हा,
उभं राहता येतंय का?
रूम मध्ये नाही जात आहे.
तिथं काढ ना, उभं राहून काढ ना तुझ्या ह्याच्यात.
मग एंड आहे का हा?
इथून पुढं आडवी रूम आहे, तर आता ती जाऊन बघणार आहे आपण आतमध्ये नक्की काय आहे ते आडव्या साईडला.
हो, या की तुम्ही, या या.
हे बघा, पाठीमागं आपण जी रूम पाहिली ना, सेम तिच्यासारखीच रूम दिसते. त्याच्या जरा पायऱ्या थोड्या मोठ्या आहेत, तर वरती जाऊन पाहूयात आपण कशी आहे ती रूम. एकाच भुयारामध्ये दोन ह्या मोठमोठ्या खोल्या काय त्या काळामध्ये वापर केला जात असेल. बघा, रूम बरीच मोठी आहे आतमध्ये पाण्या. आणि इथे ना ही विषारी बेडकं आहेत. ह्या विषारी बेडकांमुळे आपण पुढे जायची रिस्क घेणार नाही, कारण ही अतिविषारी बेडकांमध्ये मोडली जातात. सो यांच्याजवळसुद्धा आपण जाणार नाही. ही खोली किती खाली खोल असेल आपल्याला माहीत नाही, पण बरीच मोठी रूम त्या काळामध्ये ह्याचा काय वापर केला जात असेल.
हम्म
जवळजवळ एकशे पन्नास मीटर आतमध्ये आपण आलेलो आहे आणि त्यामध्ये ह्या खूप दोन मोठ्या खोल्या आपल्याला पाहायला भेटल्यात.
या इथं थोडंसं पाणी अक्षरशः इथं पाऊस चिखल आहे आणि त्या चिखलातून आपण आलो आहे. इथून नाही तुम्ही आपला रुमाल सुद्धा इथं पडला बघा. रुमाल
कोणाचा आहे?
माझा जे बहुतेक नाही.
अशीच असेल.
चला या खंड चांगलाच खाली घ्यायला, खाली वर अडकले तर पुढे दाखव बरं बघू एक खंड.
हा
हा एक मिनिट फोटो काढतो. एक काम करा, मी इकडून जातो तुमचं, तुम्ही माझा काढा.
फोटो काढू का?
हा
तिकडं पुढं जाऊ.
जवळपास पन्नास फुटाच्या वयातून आत गेलो आणि आणखी त्यातल्या निम्मा पाणी गेला लोकांना हात धुवायला पाणी तोंड धुवायला. ठीक आहे, हात धुवा. इथे पहिलं आणि आता वाटा सुरुवात झाली आपली. हे पहिले जागा जागा सांगितलं इथं बहुतेक इथं धान्य साठवण्यासाठी किंवा खजिना लपवण्यासाठी जागा असावी इथं त्या काळी. आपण आता बाहेर पोचत
हे बघा, हे भुयारामध्ये गेले होते. तर हे दोन बघा कसे झाले. हे बघा त्यांचे पाय बघा दोघांचे, आणि त्यांचे अंग बघा किती खराब झाले पूर्ण.
पाय पाय दाखव. अवघड आहे खूप. हे बघा, ते दाखवणार
बघा किती मारलं बघा,
समोरचा कॅमेरा मागच्या
तर किती डेंजर होते बघा. मी पण
बॅक कॅमेरा
हे
वाळल्यावरच नाही.
माझे पण बूट बघा, पाय बघा, आणि ह्या दोघांचा अवतार बघा कसे झाले दोघंही, राहुल भाऊ आणि दत्तानी. ह्या भुयार मला वाटतं हा पहिला व्हिडिओ पडेल आपल्या दोघांच्या YouTube चॅनलवरचा की जो पूर्ण भुयार केलेले आपण. हे तीन नंबरचं दुसरं भुयार आहे, हे तुम्हाला हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर नक्की आपला व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपण पाहणार आहे ह्या साईडला जाऊन चौथं भुयार आणि मग संपला.
वाघ, सह्याद्रीचा सह्याद्रीचा वाघ बाहेर येत आहे.
बघा.
चौथं भुयार डन. खूप मोठे. चौथं भुयार डन, खूप मोठे. नाही आता असणार पण पाणी आहे, पण पाणी आहे ना खाली वाकून जायचे.
नाही, आम्ही गेलो होतो बरंच आतमध्ये. हा, परंतु पाणी इतकं डेंजर आहे ना तिथं.
हे पाण्याचे टाक असणार असं वाटतंय.
ते ह्याचं कसं होतं, सज्जनगडचं बघितलं ना कसं आहे, तसंच पुढे थोडंसं.
नाही नाही हा नाही रे भाऊ, ह्याचं कसं शूट कर आता
हो हो, दोन्ही चालू आहे, या एकाच वेळेस दोन्ही.
तुम्ही थांबा दत्ता, तुमच्या बी काढता येईल.
तुमचं पण येतं. हा, एका एकाचे आलेत.
थांबा तिथंच.
या.
हा तुंग किल्ल्यावरील तीन नंबर भुयार डन.
चार नंबर, तीन नंबर.
नाही तीन तीन नंबर तीन नंबर अजून एक आहे.
हा हा, अजून एक आहे ना पुढं.
हा पण अवस्था पाहिजे तर बघू शकता इथं पूर्ण हे बघा चिखल बूट सगळे खराब.
चिखल पाणी, रांगातच जावं लागतंय, रांगातच. या आमचे धडाडीचे कार्यकर्ते, नेतृत्व नेतृत्व.
हे कोणाचं
हा
मग चौथं बी असायचे ना, चौथ्यात नाही जात,
चौथ्यात नाही जात आहेत.
जे काय असेल ते बॅग राहू दे इथं, काय पुढं
सर सरळ व्हायले मस्त.
नादच केला
वाया नाही गेला, वाया नाही गेला.
ते दाखव दादा मोबाईल चल.
नाद हे जे ना आतमध्ये
गुडघा अवघड गेले असतील कामात, अवघडलं ना, पाय कंबर गेले असतील.
हा, अवघडला ना पाय. या या या.
मी त्या रूम पर्यंतच आलो, मला पुढं नको जायला आता.
नाही पुढं अवघडच आहे.
अवघडच आहे ना ठीक आहे, चिखल वगैरे. बस बस इकडे.
पहिले मेंबर आले, दुसरे येतात ते अजून वीस फूट लांबच आहेत, वीस तीस फूट. बॅटरी दिसत असेल तुम्हाला. तसं हा कनेक्ट असणार आहे आतल्या आत. हा हा ना, ते कनेक्शनच असणार आहे चार गुहांचं.
लय लांब आहे आतमध्ये. हो,
हा,
आतमध्ये तर टाका दिसते मोठं, पण त्यात जाता येत नाही, पाणी कनेक्शन असणार आहे.
पाण्यामुळं. हो हो हो,
चारी जणांचं कनेक्शन असणार आहे.
काहीतरी नियोजन करूनच बांधलेले असणार आहे त्या चारही.
हो
बसा तिथं बरोबर, अवघडलं असेल.
हो, हे बघ चिखल.
हे दोघं अजून पन्नास फूट लांबच आहेत. पाणी आणि चिखल, ते पाणी झिरपत असेल वरच.
उजव्या साईडला इथं वरती काय आहे आपण जर जाऊन पाहूयात पहिलं.
या साईड
मग बॅटरी बॅटरी घ्या ते.
जवळपास आपण पन्नास ते साठ फूट आत आलो आहे. हे पाहू शकतोय दत्ताभाऊ इथं. दत्ताभाऊ
आता आलं पाहिजे ते
थांबण्यासाठीच या या या.
लय खाली वाकायला लागतंय.
नाही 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 झालं.
नाही मोबाईल नाही पकडता खाली.
हे बघा इथं,
दत्ता काढते.
हे बघा तर या की वर या. एक तो अतिशय कोरीव आहे. पन्नास ते साठ फूट आलो यात.
तिथला फक्त तेवढा भागाचाच काढ, एक एक मिनिटाचा
बूट बघा, हे बघा इथं दत्ताभाऊ बघा.
तुमच्या ह्याच्यात बनवलं का ते?
इथपर्यंत बनवलेला आहे. तिथला काढ फक्त तो.
येऊ का बाहेर मी? तीन चार होते मगाशी वेगळ्या प्रकारचे. हे बघा इथं बेडूक ना हा वेगळ्याच प्रकारचा इथं आहे. व इथं खूप मोठ्या प्रमाणात बेडकं पाहायला भेटतात. आणि या भुयारामध्ये या आता बाहेर पडत या भुयारातून. हे भुयार बघा असं. या जवळपास पंचवीस ते तीस फूट आत आलोय आपण.
श्वास घ्यायला
आपणाला अजून आत जायचं आहे असंच. बघू अजून किती आत खोल येते आणि आत काय काय ते आपण सर्व पाहणार आहे.
ते बेल्ट घ्या की तुमच्याकडं.
नाही, त्यांच्याकडे असं नाही.
हे बघा मागं किल्ल्यावरील भुयारं पाहण्यासाठी अतिशय अवघड. आणि माझं पाय बघताल तर हे बघा कशी झाली अवस्था या ठिकाणी यायला अतिशय अवघड आहे. हे असं या ठिकाणी पायऱ्या आहेत या लास्टला जवळपास पन्नास फूट आम्ही आत आलोय आणि पन्नास फूट आत आल्यानंतर या ठिकाणी एक हा रूम आहे मोठासा. आता असाच रूम अगोदर एक आहे तोही दाखवलाय आपण. हे बघा असं खूप मोठा रूम आहे इथं आणि पाणी आहे. आणि या ठिकाणी जर बेडूक पाहिला तर हा वेगळ्याच प्रकारचा इथं बेडूक पाहायला भेटतो या. हे बघा सर, जवळपास पन्नास ते साठ फूट आपण आत आलोय आता. ही बेडका आगाव येते.